नमस्कार, सोनू चव्हाण, चाळीसगाव.
तुमचं नाव सांगा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस सत्त्याण्णव झिरो पाच.
दर बाजाराला असता का आपण?
हो, प्रॉपर चाळीसगावचं आहे.
आणि प्रॉपर आपण चाळीसगावचे, म्हणजे शेतकऱ्यांनी जर संपर्क वगैरे केला
केव्हा आपण आपल्या नंबरावर अर्ध्या रात्री कॉल करू द्या, केव्हा पण आपण त्यांना घ्यायला येऊ गावामध्ये, केव्हा पण येऊ द्या. आणि बाराही महिने आपल्याकडे काठेवाडी शेळी उपलब्ध राहील.
चाळीसगावमध्ये
Pure भावनगर क्वालिटी, प्युअर भावनगर क्वालिटी.
बाराही महिने प्युअर कुठल्या? बरोबर
सौराष्ट्रामधलं एकच जंगल असं आहे भावनगर जंगल, तर तिथं म्हैस घ्या, गाय घ्या, बकरी घ्या, एकच नंबर निघते.
बरोबर बरोबर बरोबर.
ही क्वालिटी राहते तिथं. सोनं माल एक नंबर. ह्या पुऱ्या गाबना शेळ्या आहे.
आणि पूर्ण गाभण आहे.
हो, पूर्ण गाभण.
आणि संपर्क करून जर व्यापाऱ्यांनी म्हणा शेतकऱ्यांनी म्हणा त्यांनी जर गाभण शेळ्या मागितल्या किंवा दुधारू मागितल्या तसा माल आपण उपलब्ध करून देता का?
जी शेळी माझ्याकडे तीन प्रकारच्या बकऱ्या राहत्या, गाभानही राहत्या, दुधाच्याही राहत्या आणि लागवडीला आलेल्या अशा बी शेळ्या राहत्या.
बरोबर बरोबर. लागणच्या पण राहता, तीन प्रकारच्या शेळ्या असतात.
लागांच्या तीन प्रकारच्या शेळ्या ठेवतो. हो हो.
आता या सगळ्या गाभण आहेत का?
या गाभण आहे पुऱ्या.
या किती सगळ्या संपूर्ण या किती गाभण आहे?
या आता जवळपास आहे अजून, पण आता एवढ्याच धरल्या आहे.
हां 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 बरोबर, वीस पंचवीस आहेत.
वीस पंचवीस आहे अजून, पण एवढ्याच धरले.
पण या टॉप क्वालिटीच्या शेळ्या आपल्याकडे आता गाभण उपलब्ध आहेत आजच्या खरेदीला, म्हणजे आजच्या मार्केटमध्ये खरेदीसाठी आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हो हो हो. अच्छा, पन्नास शेळी टोटल आपल्याकडे, पन्नास शेळी.
तरी आता ह्या साधारणतः किती किती महिन्याच्या गाभण आहेत बरं?
या म्हणजे आता अशा आहे, आता ही एक महिना घेऊन जणाला, ही जी आहे ही आठ एक दिवसात जणून दे.
बरोबर, तोलावरच्या आहेत बुवा. बरोबर, ही तिच्यापेक्षा तोलावरची आहे, ही फक्त पाच सहा दिवस घेईल.
हो, हा, ही बी ही बी पा पाच सहा दिवस घेईन ही तलावरची.
बरोबर बरोबर हम्म हम्म बरोबर
ही दोन तीन दिवस घेईन बाई, दोन तीन दिवस घेईन. ही जी पंधरा वीस दिवस घेईन असं. आता ही जी ही बी पंधरा दिवस घेईन.
बरोबर. म्हणजे साधारणतः म्हणजे एक एक महिन्याच्या आत सगळ्या एक महिन्याच्या आतल्या सगळ्या शेळ्या गाभण आहेत, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांनी खरेदी वगैरे केल्या तर एक महिन्याच्या आत सगळ्या शेळ्या म्हणजे डिलिव्हरी वगैरे होऊन जातील बुवा.
ही जी आहे ही महिन्याच्या अंदाज आहे, एक महिन्याच्या आतल्या शेळ्या ठेवतो आपण एक महिन्याच्या आत. हो,
बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीचे शेळ्या आहेत त्यांच्याकडे.
क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी.
सोनू चव्हाण चाळीसगावचे काठवाडी जातीच्या शेळींच्या बाजारामध्ये टॉप क्वालिटीचे मार्केट असते त्यांच्याजवळ, टॉप क्वालिटीच्या शेळ्या असतात त्यांच्याजवळ दर बाजाराला.
माप उंच पुरा पडा, लांब लचक.
तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून
मापा कुठं शेळीचं कमराला लागतं, कमराला माप कमराला लागतं म्हणतो.
काय बरोबर बरोबर मोठाल शेळी आहेत ना.
माल उंच पुरा एकदम क्वालिटी.
बघा मित्रांनो, मोठाल शेळी आहेत त्यांच्याकडे, तुम्ही शेळ्या वगैरे बघू शकता. आता सोनूभाऊ, या शेळीची किंमत काय असेल बरं तरी आजच्या मार्केटला?
या शेळीची किंमत करतो आपण दादा बावीस हजार तेवीस हजार अशी आजच्या मार्केटला.
आजच्या मार्केटला
कारण की आज असं वातावरण आहे का आम्हाला तिथं गाबना बकऱ्या खरेदीला भेटत नाही, इथं विक्रा जास्त होतोय.
बरोबर नाही आहे. बरोबर,
आजची परिस्थिती तिकडं लई डाऊन आहे, तिथं मालच भेटत नाही गाभण बकरा तिकडं लई.
म्हणजे मालच भेटत नाही आहे तिकडे, उपलब्ध नसल्यामुळे मग इकडे आपल्याला विक्रीला त्रास होतोय.
हो हो हो.
बघा मित्रांनो,
आणि आमच्याकडे गिऱ्हाईक जास्त आहे ना गाभण शेळींना, जो तो गाभणच मागतो. मग तिकडं तिकडं भाव वाढत चालले ना गाभणा शेळींना.
बरोबर, दुधारू कमी मागता. बरोबर. मग आता हे शेतकऱ्यांनी जर संपर्क वगैरे करून किंवा व्यापाऱ्यांनी जर शेळ्या खरेदी करायचं म्हटलं तर आपण कसे रेंजच्या द्यायचे या?
आता यांची सांगायची बावीस तेवीस अठरा एकोणावीस वीस पर्यंत सोडून टाकायच्या, अठरा एकोणावीसच्या पुढं माझा रेट अठरा पासून तर बावीस तेवीस पर्यंत राहतो.
बरोबर, म्हणजे व्यवहारामध्ये दोन दोन तीन हजार रुपये बावीस तेवीस पर्यंत.
हो, पाहिजे ती क्वालिटी भेटते माझ्याकडं.
बरोबर
आता इंच्यापेक्षा या सतरा अठरा हजारवाले बी बाय, या सतरा हजारवाले, सतरा सतरा हजारवाले अशा.
बरोबर. दाखवा दाखवा. बघा मित्रांनो, सतरा सतरा हजार क्वालिटीच्या पण शेळ्या आहेत.
आता पहिल्याच वेतामध्ये गाभण पाठी पहिल्यामध्ये पाट शिंगडी रुबाब क्वालिटी रुबाब पाहून घ्या पाट साईड तोलावर ही बी आठ दिवस घेऊन जाणार.
ही पहिल्यामध्ये बघा मित्रांनो, पहिलाडू पाट आहे, पहिलाडूच पाट आहे. तुम्ही पाट वगैरे बघू शकता. गाभण आहे. हो बरोबर. हिचे काय सांगितले बा सोनू भाऊ?
हिची एकोणावीस हजार असं फक्त एकोणावीस.
फक्त एकोणीस हजार. पहिलाडू आहे.
पहिला रुई
दात किती केले असतील बरं तिने? बघा मित्रांनो, पहिलाडूच पाट आहे. काठवाडी जातीची टॉप दाते, चार दाते.
चार दहा ते चार दहा ते करते घ्या
बघा मित्रांनो, चार दाते, चार दाते, फक्त चार दाते. कवडी पाट आहे मित्रांनो, फक्त पहिल्या जाप्यामध्ये टॉप क्वालिटीच्या शेळ्या असतात त्यांच्याकडे.
या बा, या मोठ्या शेळ्या अजून इकडे.
तुम्ही शेळ्या वगैरे बघू शकता.
हे बा, या मोठ्या शेळ्या अजून इकडे.
ही मोठा शेळी आहे.
हो या गाब नाही.
हे जो हा दोन्ही गाबण्या द्या.
हो गाब नाही, ह्या गाब नाही.
हिंचे पण सांगायला म्हणजे बावीस तेवीस आणि व्यवहारामध्ये वीसपर्यंत द्यायचे आहेत.
बावीस तेवीस हा. हो अठरा पासून एकोणावीस वीस आहे.
अठरापासून तर वीस वीस एकवीसपर्यंत. बघा मित्रांनो, जोडाचा जोडा आहे.
अठरा एकोणावीस
तुम्ही शेळ्या वगैरे बघू शकता. या किती जाप्यामध्ये असेल बरं सोनूभाऊ आता?
या तिसऱ्या तिसऱ्या
तिसऱ्या तिसऱ्यामध्ये. बघा मित्रांनो, बस म्हणजे आपल्याकडे नसतेच.
पहिला दुसरा तिसऱ्याच वेत चौथ्या वेताची शेळी ठेवत नाही आम्ही. नाही नसती.
पहिला आडू, दुसरं आणि तिसरं.
हो पहिला दुसरा तिसरा.
बघा मित्रांनो, पहिला आडू, दुसरं आणि तिसरं जाप्याच्या.
बा चेहरा बट्टी पा किती भारी पाहिला हा बा.
बरोबर
ही बी गाभण आहे, एक महिना घेऊन जाणार.
बरोबर बरोबर.
सुंदर चेहरा बट्टीची एकदम रुबाब शिर एकदम.
गाभण आहे ती पण. हा
हो ही गाभण आहे, या दुधाची आहे पा ताज्या तरी
बरोबर. बघा मित्रांनो, ही ताजी जनलेली आहे.
बा ताजी जणेल बा.
हो ताजी जनलेली आहे, दुधारू आहे.
ही बी जणेल ताजी हा.
ही दुधारूचे काय सांगितले बरं सोनू भाऊ तरी?
दुधाच्या नुसत्या खाट्या घेतल्या तर अठरा एकोणावीस हजार किंमत खाटींची.
हां हां सिंगल म्हणजे आता चालू दूध लिटर दीड लिटर दूध देते.
हा त्या लिटर दीड लिटर दूध देते. हो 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 दोघं टायमात दोन आठ.
दोघं टायमाचं दोन अडीच लिटर, दोन अडीच लिटर. बघा मित्रांनो, दोघं टायमाचं दोन अडीच लिटर देतात ते.
ही बघा ही लहान शेळी पण गाभण आहे. केवढी शेळी पा लांबलं तर पाव वस्तू
लांब लचक शेळ्या आहेत त्यांच्याकडे. तुम्ही शेळ्या वगैरे बघू शकता मित्रांनो. चाळीसगावच्या बाजारामध्ये टॉप क्वालिटीच्या शेळ्या असतात त्यांच्याकडे. तुम्हाला अडीच दिवस पण जर खरेदी वगैरे करायचे राहिले तो सोनू भाऊन त्यांचा व्हिडिओच्या माध्यमातून नंबर आलेला आहे. तुम्ही संपर्क करून शेळ्या खरेदी करू शकता.
पा ही बी गाभण आहे, तोलावर पाईचा कास
बरोबर. बघा मित्रांनो, सोनू शेटन यांच्याकडे तुम्ही संपूर्ण शेळ्यांचा आपण मुलाखत वगैरे दिलेली तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही शेळ्या वगैरे बघू शकता. टॉप क्वालिटीच्या शेळ्या असतात त्यांच्याकडे, पूर्ण टॉप क्वालिटीच्या असतात ना, भावनगर क्वालिटीच्या.
पूर्ण टॉप क्वालिटी, पुरे प्युअर भावनगर क्वालिटी.
बघा मित्रांनो, संपूर्ण शेळ्या बघू शकता तुम्ही. मी एक परत फेरफटक्याचा मध्ये दाखवतोय तुम्हाला संपूर्ण शेळ्या. टॉप क्वालिटीच्या शेळ्या असतात त्यांच्याकडले. प्युअर काठवाडी जातीच्या शेळ्या असतात. खरेदी करण्यासाठी त्यांची आठ दिवस गाडी पण घरी असते. शेळ्या आठ दिवस पण तुम्हाला उपलब्ध भेटणार आहे. तुम्हाला जर गाभण खरेदी करायची राहिली तर तुम्ही गाभण खरेदी करू शकतात. तुम्हाला दुधारू जर पाहिजे तर दुधारू शे खरेदी करू शकतात. तुम्ही सोनू भाऊन त्यांचे संपर्क करून तुम्हाला जशा क्वालिटीच्या शेळ्या पाहिजे सतरा हजार, अठरा हजार, वीस हजार, बावीस हजार, चोवीस हजारपर्यंत त्यांच्याकडे.
अरे पंचवीस हजारला सुद्धा बकरा इकडे आहे.
पंचवीस हजारला पण विकलेत का?
हो पंचवीस हजारला.
बघा मित्रांनो, पंचवीस हजारामध्ये पण शेळ्या विकल्यात त्यांनी. पण आता मार्केट तिकडचं टाईट आहे आणि इकडे घेणारे भरपूर आहे. तर घेणारे ते सोनू भाऊन ते सांगताय की सगळेजण गाभण शेळ्या मागताय.
कारण की गाभण माल भेट भेटतच नाही त्यांच्या सोबत.
बरोबर
आम्हाला तर तिथं दुधाच्या घ्याव्या लागत्या, पाच गाभणा पाच दुधाच्या.
बरोबर
इथं आल्यानंतर तुम्हाला जर कधी गाभण पाहिजे तर आम्ही काहीच बोलू शकत नाही. तुम्हाला जी पाहिजे ती तुम्ही निवडू शकता.
बरोबर बरोबर बरोबर.
इथला विषय असा आहे, जाग्यावर आपल्या घरी येऊन फार्मवर.
म्हणजे डायरेक्ट जागेवरती येऊन, घरी येऊन.
हो, ठीक आहे, इथं बामोशी बाबाच्या पाठीमागे जय बाबाजी चौक.
बरोबर. आपला फॉर्म कुठे असतो चाळीसगावमध्ये? असं आहे का?
हो,
आणि चाळीसगावला जर गिरेक वगैरे आले, घेणारे कस्टमर जर आले,
कुठल्याही कुठेही फोन आला चाळीसगावमध्ये, मी ह्या हवेला आहे किंवा कुठं उभा आहे, मी तिथं स्वतः घ्यायला जातो, स्वतः घ्यायला जाईल.
बरोबर. बघा मित्रांनो, सोनू भाऊ ते पूर्ण सहकार्य करणारे तुम्हाला. तुम्हाला जर शेळ्या वगैरे खरेदी करायचे राहिले तर तुम्ही चाळीसगावमध्ये आल्यानंतर तुम्ही सोनू भाऊ त्यांच्याशी संपर्क करून शेळ्या खरेदी करू शकतात. टॉप क्वालिटीचे शेळ्या असतात त्यांच्याकडे चाळीसगावच्या बाजारामध्ये. तुम्ही शेळ्या पाहू शकता. गाभण, दुधारू सगळ्या क्वालिटीचे शेळ्या असतात त्यांच्याकडे. दादा तुमचं नाव सांगा.
नमस्कार. विजू भाऊ चाळीसगाव.
विजू
विजू भाऊ गेले.
वेले, राहणारे प्रॉपर चाळीसगावचे.
हो, चाळीसगाव.
तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा.
नव्वद बावीस तेहतीस सत्याऐंशी डबल झिरो.
नव्वद बावीस तेहतीस सत्याऐंशी Double zero.
हो, आम्ही चाळीसगाव वडद बाजार.
आपण कुठ कुठला बाजार करतात दादा? चाळीसगावचा आणि वडचा बाजार.
वडद बाजार.
वडचा बाजार हा हां हां
भारी माल म्हणजे घरी विकतो आपण, टॉपचा माल आणि उरलेला माल बाजारात आणतो.
म्हणजे चाळीसगावचा आज शनिवारचा बाजार झाला की वडचा सोमवारी.
सोमवारी करतो आपण दोन बाजार.
तुम्ही दोनच बाजार करता. बघा मित्रांनो, आठवड्यामध्ये फक्त दोन बाजार करता ते.
हे बी म्हणजे उरसूल माल असला तो बाजारात पाठवतो आपण.
हां
उरसूल माल जो खालचा माल असतो तो बाजारात पाठवतो.
बरं बरं, तो बाजारात आणता.
हो,
आणि शेतकऱ्यांना जर ठोकमध्ये व्यापाऱ्यांना किंवा खरेदी वगैरे करायची घरी यायचं आपलं ग- म्हणजे प्रॉपर चाळीसगावला जे.
टॉपचा माल घ्यायचा असला घरी यायचा, घरी यायचा टॉपचा माल. चाळीसगाव चाळीसगाव.
आणि गाडी वगैरे जर आली तर मोबाईलच्या व्हिडिओच्या माध्यमातून जर शेतकऱ्यांनी खरेदी वगैरे करण्यासाठी संपर्क केला तर तुम्ही शेळ्या उपलब्ध करू शकता का?
हो हो, गाभण गाभण पिल्लेवाले आता माझ्याकडे पि पिल्लेवाल्या पण आणि गाभण पण आहेत.
गाभण शेळ्या म्हणा किंवा कशा पिल्लावाल्या सगळ्या क्वालिटीच्या शेळ्या आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हो, सर्व सर्व.
आणि सगळ्या म्हणजे काटवाडी जातीच्याच का?
काटवडी दुसरी आपल्याकडे जात नाही राहत. नाही, ओनली राहत.
नाही, फक्त वनले काटवाडी जातीच्या. बघा मित्रांनो, त्यांच्याकडे फक्त काटवाडी जातीच्या शेळ्या असतात.
हे बघा, या गाभाने
तुम्हाला हिचे काय सांगितले बरं दादा आता?
तिथे सांगायला वीस हजार, सतरा अठरा पर्यंत देऊन टाकू आपण.
फ द्या म्हणजे दुधारू आहे का गाभण आहे का?
गाभण गाभण हो, गाभण.
बघा मित्रांनो, गाभण शेळी आहे. सांगायला वीस हजार आहे, सतरा अठरा हजारपर्यंत कंप्लीट होणार आहे. तुम्ही शेळी वगैरे बघू शकता. काठवाडी जातीची मोठा शेळ्या असतात त्यांच्याकडे दर बाजाराला. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून गाभण शेळ्या, दुधारू शेळ्या, सगळ्या शेळ्या खरेदी करू शकतात. आठ दिवस पण त्यांची घरी धावण म्हणजे गाडी येत असते शेळ्यांची. दर बुधवारी गाडी येते का आपले?
माझ्याकडे काय मासाच या, काय काय मासाच या, केव्हा कधी पण या.
दरबुध बाराही महिने गाडी येते का आपले?
हा, आठ दिवसात पंधरा दिवसात. आता पण आता सध्या कमी केल्या गाड्या. हो, आता चरायला कमी ना.
बरोबर बरोबर बरोबर.
हां, त्यामुळे चालू.
पावसाळ्यात आपला माल भरपूर चालत असेल पावसाळ्यात.
हो हो
बघा मित्रांनो, पावसाळ्यात खरेदी विक्री मोठ्या प्रमाणावर होते त्यांची. ही गाभण आहे का?
हो, गाभाने तोलावरची तोलावरची
ही तोलावरची दिसते. हिची काय सांगितले तोलावरची? जे सांगायला बावीस, द्यायला कशी होईल?
तिचे बावीस हजार रुपये. हो, होऊन जाईल ना कमी जास्त.
व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होणार.
हो हो,
बघा मित्रांनो, तोलावरची शेळी आहे. ही किती जाप्यामध्ये असेल आता?
हे तिसरा जाप्याचे.
तिसऱ्या जाप्यामध्ये आहे का?
तुम्ही व्हिडिओ काढा.
ही पण गाभण आहे का?
हो, गाभण.
हिचे काय सांगितले?
त्याच्या तेवढीच किंमत सतरा अठरा.
तेवढीच किंमत सतरा अठरा हजार.
हा, सतरा अठरा पर्यंत.
तोलावरची का ही पण?
तोलावरची.
बघा मित्रांनो, तोलावरची आहे. तुम्ही शेळीचे स्थन वगैरे बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. टॉप क्वालिटीच्या शेळ्या असतात त्यांच्याकडे, काठवाडी जातीच्या मोठ्या शेळ्या असतात. तरी ही पण किती जाप्यामध्ये असेल?
ही तिसरं चौथं.
तिसऱ्या चौथ्यामध्ये.
हो.
बघा मित्रांनो, तिसऱ्या चौथ्या जाप्यामध्ये शेळी आहे. तुम्ही शेळ्या वगैरे बघू शकता. टॉप क्वालिटीच्या शेळ्या असतात त्यांच्याकडे. ही कशी दुधारू का?
कोणती?
ही दुधारू का? या ताजी जनली, दोन पिल्ले पोटाखाली.
हा, ये जनले आत्ता, हे ताज्या जनले. दोन पिल्ले हिला. हो हो.
बघा मित्रांनो, दोन पिल्ले आहे. तुम्ही शेळी वगैरे बघू शकता. नवी शेळी आहे. ही दुसऱ्या जाप्यामध्ये आहे का?
तिसऱ्या जाप्यामध्ये.
तिसऱ्या जाप्यामध्ये. बघा मित्रांनो, तिसऱ्या जाप्यामध्ये शेळी आहे. तुम्ही शेळीचे स्तन वगैरे बघू शकता. तरी दूध किती असेल बरं हिचं एका टायमाचं?
दूध लिटर भर.
एक लिटर.
आपण लिटर दीड लिटरची गॅरंटी देतो, बाकी देतो अडीच लिटर, तीन लिटर, चार लिटर.
बरोबर.
तसं नसतं माझ्याकडे, जे ते समोर सांगू.
म्हणजे आपल्याकडे फसवणूकचा व्यवहार होत नाही, जे राहिलं तेच सांगायचं.
नाही, तेच सांगणार.
म्हणजे शेळीने एक लिटर दिलं तर एकही लिटर सांगायचं.
सांगताना दीड लिटर का दिले, आपण एकच लिटर सांगायचं कस्टमरला, म्हणजे त्याला समजून जातं नाही बा हे बरोबर सांगता बा.
बरोबर. म्हणजे म्हणजे वाढून वाढून दूध जर शेतकऱ्याला भेटलं तर तो खुश होऊ शकतो, आणि जर वाढून सांगितलं आणि त्याला जर कमी भेटलं तर तो नाराज होऊ शकतो.
हां, खुश होतो. मग आज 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 एका टायमाला दोन लिटर द्यायचे, मग आपण सांगायचं अडीच लिटर, ते ते काम नाही आवडत आपल्याला.
बरं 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 बरं.
जे ते समोर सांगून द्यायचं.
बघा मित्रांनो, व्यवहारामध्ये फसवणूक वगैरे होणार नाही आहे. शेळ्या खरेदी केल्यानंतर जे शेळीचं दूध राहील तेच सांगणार आहे ते दादा. ते हिच्या पोटाखाली आता दोन करडे आहे, ते करडे पण दाखवणार आहे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. हिच्या पोटाखाली करडे कोणते दादा?
ते तिकडे मध्ये.
तिकडे आहे का?
हो,
म्हणजे एक पाठ बोकड आहे का?
पाठ बो दोघं बोकडे तिथे.
हां, हिची फायनल कशी होतील बरं दादा?
पिल्ल्या जमत घेतले वीस बावीस हजार पर्यंत.
म्हणजे लहान करड्यांसोबत बावीस हजारपर्यंत.
हो, हां,
बघा मित्रांनो, लहान करड्यांसोबत बावीस हजार सांगितले.
हिला तीन पिल्ले आहेत.
हिला तीन आहे.
हो,
बघा मित्रांनो, तीन पिल्लं आहे. काठवाडी जातीची शेळी आहे, मोटाड शेळी आहे. तुम्ही शेळीचे स्तन वगैरे बघू शकता. हिचे प्राईस काय सांगितले?
हिचे पंचवीस हजार रुपये. हो, वीस बावीस पर्यंत.
सांगायला पंचवीस, द्यायला कशी होईल? वीस बावीसपर्यंत.
हो, आहे पाच जाप्याची.
ही पण तिसऱ्यामध्ये आहे का? पाचव्या जाप्यात आहे.
हो, जे ते सांगू.
बघा मित्रांनो, पाचव्या जाप्यामध्ये व्यवहारमध्ये फसवणूक काहीच होणार नाही आहे. जे क्लिअर आहे तेच सांगता येते दादा ते, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांना म्हणजे नुकसानसारखं काहीच होणार नाही आहे. हिची काय सांगितली दादा?
ही दुधाची खाटी हे तेरा चौदा बारा जसं राहतं गिरेक तसं बारा तेरा.
दुधाची का? बरं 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 बरं. म्हणजे आता हल्ली हिचं दूध चालू आहे आणि काही लागलेली वगैरे?
हा, दूध चालू आहे. लागलेली नाही, फक्त दूध आहे आता सध्या. हल्ली हल्ली दूध आहे, काहीच नाही, पिल्लं नाही, काही नाही.
हल्लीला फक्त दूध आहे, पोटाखाली काहीच नाही आहे, पिल्लं नाही, काहीच नाही. बघा मित्रांनो, फक्त दुधारू शेळी आहे. यांच्याजवळ तुम्हाला गाभण दुधारू जशा क्वालिटीच्या शेळ्या पाहिजे तशा शेळ्या मिळू शकतात दुधावरती फक्त. आता तरी हिचं आता दूध एका टायमाचं किती? एक लिटर का?
लिटरभर दूध, दोन लिटर दूध.
दोघं टायमाचं दोन लिटर. आणि हिची प्राईस काय मग फायनल हिची?
कोणाचे बारा तेरा चौदा जसं तसं आलं तसं.
जसे आले गिऱ्हाईक तसे या वारामध्ये म्हणजे सा चार पाच शेळ्या जर खरेदी केल्या तर या वार टक्के श म्हणजे कमी जास्त शंभर टक्के होणार.
हा, होऊन जातं ते. आता हे पहिल्या जाप्याची.
फक्त पहिलाडू आहे.
हो, पहिल्या जाप्याची.
बघा मित्रांनो, पहिलाडू शेळी आहे. तुम्ही शेळी वगैरे बघू शकता.
चार दात पाठ आहे बघा.
फक्त पहिल्या जापामध्ये गा गाभण आहे काही जनलेली आहे.
जनलेली. हो.
हिच्या पोटाखाली काय आहे?
एक पिल्लू आहे.
दाताला फक्त दोन दात आहे, चार दात आहे.
चार दात.
बघा मित्रांनो, दाताला चार दात शेळी आहे पहिल्या जाप्यामध्ये. हिचीच प्राईस काय सांगितले दादा? हिची किंमत काय सांगितली?
तिचे अठरा हजार रुपये.
सांगायला अठरा हजार, द्यायला कशी होईल?
हो. पंधरा सोळापर्यंत आले देऊन टाकू.
पंधरा सोळापर्यंत जर आली तर देऊन टाकणार.
देऊन टाकू. हो.
बघा मित्रांनो, पहिला अडूच शेळी आहे, चारच दात आहे, पंधरा सोळा हजार त्या दादा त्यांनी फक्त फिक्स किंमत सांगितली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जर कुठलीही शेळी वगैरे खरेदी करायची राहिली तर तुम्ही त्या दादा त्यांचे.